Yeah. पक्ष शरदचंद्रजी पवार पवारच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्याच्यामध्ये इगतपुरीचे कार्यकर्ते असतील नाशिक जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष असतील युवकचे प्रदेश पदाधिकारी असतील आम्ही सर्वांनी मिळून बंद पाडला त्याचं कारण असं की पडग्यापासून या टोलचं लिमिट आहे त्याच्यामध्ये अत्यंत मोठे खड्डे या ठिकाणी तासाच्या हा हा कालावधी मुंबईला जाण्यासाठी लागतो आणि रोड अंडर असताना कुठल्याही प्रकारचा टोल वसूल करण्यात येऊ नये काल एका कॉलेजच्या मुलाला त्या ठिकाणी खड्ड्यामध्ये अडकून मोटरसायकल मध्ये त्याच्या डोक्यावरून ट्रक गेली तिची नुकसान भरपाई भरपाई ही नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने दिली पाहिजे ये ये ही आमची प्रा प्रकाशाने मागणी आहे हे सरकार या ठिकाणी माहितीचा अतिशय झोपलेल्या परि अवस्थेमध्ये त्या ठिकाणी राहतं कुठल्याही प्रकारचं संवेदनशील सरकार हे नाही आम्ही नागरिकांचे हाल कुठल्याही परिस्थितीने पाहू शकत नाही नागरिकांना गाडीधारकांना या ठिकाणी भेटी सगळ्यात येऊ नये ही प्रकाशाने मागणी आमची राहील जोपर्यंत